मंदिरांच्या दानपेट्या फोडून चोऱ्या करणारा आरोपी श्रीगोंदा पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव येथील सिद्धेश्वर मंदिराचे लोखंडी दरवाजाच्या कुलपासह असलेली लोखंडी साखळी कशाच्या तरी सहाय्यानं तोडून मंदिरामध्ये प्रवेश करून मंदिरातील दानपेटीचं लॉक तोडून त्यातील रक्कम चोरी केल्याबाबत मंदिराचे पुजारी सौरभ शिवप्रसाद गुरव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा शुभम बबन भापकर, राहणार गुंडेगाव, तालुका नगर यानं केल्याबाबत माहिती मिळाली. त्या अनुषंगानं नमूद संशयित इसमाचा शोध घेत असताना तो इसम वारंवार ठिकाणं बदलून राहत असल्यामुळे आरोपीच्या ठाव ठिकाणाबाबत माहिती मिळत नव्हती. मात्र दिनांक 11/7/2025 रोजी पोलीस अंमलदार मनोज साखरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपीस पारगाव परिसरातून मोठ्या शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं. आरोपीकडे विचारपूस करत त्यानं सिद्धेश्वर मंदिर लिंपणगाव येथे चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली असून गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपीकडून दानपेटीतून चोरलेली रक्कम, गुन्हा करताना वापरलेले हत्यार, स्क्रूड्रायव्हर, हेक्झापान, खुरपे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शनी मंदिर, शनी चौक, श्रीगोंदा या ठिकाणीही मंदिराची दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. याचबरोबर आरोपीचं मूळगाव असलेल्या गुंडेगाव येथील रामेश्वर मंदिरातील दानपेटी फोडून त्यामधील रोख रक्कम चोरल्याची कबुलीही त्यानं दिली. अटक आरोपी हा विविध मंदिरांमधील दानपेटीतील रक्कम चोरी करण्यात सराईत असल्याचं प्रथमदर्शनी दिसत असून आरोपीनं अशा प्रकारचे मंदिर चोरीचे आणखी गुन्हे केल्याची शक्यता असून गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस करतायत. अशा प्रकारे कोणत्याही मंदिरांमध्ये चोरी झाली असल्यास त्याबाबत तक्रार देण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केलं आहे.
30 जून 2025 रोजी लिंपणगाव जे आहे, लिंपणगावचं प्रसिद्ध ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर, त्या ठिकाणी दानपेटी फोडून तिथलं जे काही दरवाजा वगैरे होता तो तोडून एक्सपर्टनी त्याची साखळी वगैरे कापून ती दानपेटी फोडून त्यातला मुद्देमाल चोरीला गेला होता. त्याच दिवशी पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेले शनी मंदिर जे आहे त्याही ठिकाणी दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला गेला होता. लोकांच्या भावना लक्षात घेता अतिशय गांभीर्याने सदरचे दोन्ही गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न करत असताना काही तांत्रिक पुरावे मिळाले. त्यानुसार हा जो गुन्हा आहे हा नगर तालुक्यातील गुंडेगाव येथील जो आरोपी आहे शुभम बबन भापकर यांनी केलेला आहे असे कळाले. गुन्हा घडल्यानंतर तात्काळ 3 ते 4 तासात माझ्या टीमने तो डिटेक्ट केलेला होता, पण आरोपी मिळून येत नव्हता. तेव्हापासून आम्ही कंटिन्यू त्याच्या वॉचवर होतो. तो आरोपी मिळालेला आहे. ज्या हत्यारांनी त्यांनी हे गुन्हे केलेले आहेत ते हत्यारं जप्त करण्यात आलेले आहे. तसेच मंदिराची दानपेटी फोडून जो मुद्देमाल गेलेला आहे तोही पूर्णपणे हस्तगत करण्यात आमच्या टीमला यश आलेलं आहे.
तसेच इंट्रॉगेशन दरम्यान याच आरोपींनी नगर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतही मंदिर चोरी केली असल्याचे समजलेले आहे. तसं आम्ही नगर तालुका पोलीस स्टेशनचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते साहेब आहे त्यांनाही कळवलेलं आहे, तेही पुढील कार्यवाही करत आहे.
सदर गुन्ह्याचा अधिक तपास ज्ञानदेव भागवत आणि मनोज साखरे हे करतायत. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.